नमस्कार, मी डॉक्टर श्रावणी राऊत आणि आपण पाहत आहात संपादक राजशेखर परब यांचे जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad today Marathi. आज आपण अशा एका नेतृत्वाबद्दल बोलणार आहोत जे लोकांच्या गर्दीतून नव्हे तर लोकांच्या हृदयातून निर्माण झाले आहे. अशफाकभाई पटेल युवा मंचाचे संस्थापक अध्यक्ष श्री अशफाक पटेल हे आज सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षांचे प्रतीक बनले आहेत. शिक्षण, क्रीडा, रोजगार आणि समाजसेवा या चतुसूत्रीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला असून त्यांची सर्वसमावेशक कार्यपद्धती समाजासाठी एक आदर्श ठरत आहे. श्री पटेल यांच्या प्रभावी आणि कुशल कार्यप्रणालीने प्रेरित होऊन आज हजारो तरुण त्यांच्या विचारधारेशी जोडले गेले आहेत. ही केवळ एक संघटना नसून एका उज्ज्वल भविष्यासाठी एकत्र आलेली ही एक मोठी शक्ती आहे. याच विराट युवा शक्तीच्या मनात आता एकच निर्धार आहे, आपल्या लाडक्या नेत्याला अशफाकभाई पटेल यांना केवळ सामाजिकच नव्हे तर राजकीय पटलावरही एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावताना पाहणे. येत्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीत श्री अशफाकभाई पटेल यांनी नगरसेवक किंवा थेट नगराध्यक्ष पदाची धुरा सांभाळावी अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागली आहे. हा केवळ एक राजकीय नारा नसून इथल्या तरुणाईचा बुलंद आवाज आहे. याच पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये सुरू असलेल्या शासकीय विकास कामांची पाहणी श्री अशफाक पटेल यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत खोपोली नगर परिषदेचे अनुभवी माजी नगरसेवक श्री अरुण पुरी हे देखील उपस्थित होते. प्रभागात सुरू असलेली कामे कंत्राटदारांकडून योग्य पद्धतीने होत आहेत का? वापरल्या जाणाऱ्या साहित्याचा दर्जा उत्कृष्ट आहे का? आणि या कामांची गुणवत्ता भविष्यात किती काळ टिकेल? यांसारख्या महत्त्वपूर्ण बाबींचा त्यांनी बारकाईने आढावा घेतला. श्री पटेल आणि श्री पुरी यांनी संपूर्ण प्रभागाचा दौरा करून प्रत्येक कामाची स्वतः पाहणी केली आणि जनतेच्या पैशाचा योग्य वापर होत आहे की नाही याची खातरजमा केली. हेच एका खऱ्या लोकप्रतिनिधीचे कर्तव्य आहे आणि श्री अशफाक पटेल हे ते आज प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देत आहेत.